नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आजपासून पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहेत. काही महिलांच्या बँक खात्यामध्ये हा वाढीव हप्ता जमा होत आहे आणि तसेच काही महिलांच्या बँक खात्यामध्ये मागील हप्ते जमा होत आहेत. असे अनेक व्हिडिओज यूट्यूबवरती व्हायरल होत आहेत. तर यामध्ये कोणतंही तथ्य नाही आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी आहेत यांना केवळ एकच विनंती, तर कोणताही हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला नाही आहे. आता सध्या सोशल मीडियावरती, न्यूजवरती एकच चर्चा आहे की आता हिवाळी अधिवेशन आहे, हिवाळी अधिवेशन झाल्यावरती एकवीसशे रुपयांचा वाढीव हप्ता जमा होईल. तसेच काही मंत्री जे आहेत ते देखील म्हणत आहेत की नवीन अर्थसंकल्पामध्ये याचा निर्णय होण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे अद्याप तरी कोणतीही अपडेट अधिकृतरित्या प्रसिद्ध करण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये एक रुपयासुद्धा सध्या जमा करण्यात आलेला नाही आहे. महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजना संदर्भात खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.